नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घटक 2 संख्यांवरील क्रिया, उपघटक 12 पदावली व अक्षरांचा वापर. स्वाध्याय 12.1 प्रश्न पहिला, कंसात 54 भागिले 6 कंस पूर्ण बरोबर, पुन्हा कंसात चौकट अधिक त्रिकोण कंस पूर्ण. मित्रांनो, ही आहे समानता, म्हणजे याला आपण हे बरोबर चिन्ह आहे, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जी क्रिया आहे डावीकडे एक क्रिया दिलेली आहे, म्हणजे उजवीकडची क्रिया करा आणि डावीकडची क्रिया करा, दोघांचंही उत्तर सारखं यायला पाहिजे, त्याला आपण समानता म्हणतो. म्हणजे बरोबर चिन्हाच्या उजवीकडं आणि डावीकडं उत्तर सारखंच यायला पाहिजे. मग आता पदावली सोडवण्याचा एक विशिष्ट क्रम आहे ज्याला आपण कंचे भागुबेव असं म्हणतो. म्हणजे सुरुवातीला कंस सोडवायचा, त्यानंतर गुणाकार आणि भागाकार यामध्ये जी क्रिया अगोदर आहे ती आपण सुरुवातीला करतो, त्यानंतर पुन्हा बेरीज आणि वजाबाकी यामध्ये जी क्रिया अगोदर आहे ती अगोदर करतो. म्हणजे थोडक्यात दिलेला जो क्रम आहे त्या क्रमाने क्रिया करायची. मग आता या उदाहरणामध्ये 54 भागिले 6, आता या ठिकाणी अंडरलाईन केलेली क्रिया जर आपण सोडवली तर याचं उत्तर काय येणार, 54 भागिले 6 म्हणजे सहावी नव्व 54. बघा आता या बरोबर चिन्हाच्या डावीकडे उत्तर आलं 9, म्हणजे आता चौकट अधिक त्रिकोण, आता ही क्रिया आपण जर करायला घेतली तर चौकट अधिक त्रिकोण या दोघांचं उत्तर सुद्धा 9च यायला पाहिजे. मग आता कोणता पर्याय आहे बरं, 3 आणि 7 यांची जर बेरीज केली तर ती 10 येणार, त्यानंतर 7 आणि 4 11 होणार, मग 5 व 4 म्हणजे चौकटीत घेतले 5 आणि त्रिकोणात जर आपण 4 घेतले तर 5 अधिक 4 बरोबर आपलं उत्तर 9 येणार. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. उदाहरण नंबर 2, जर P बरोबर 3 T बरोबर 2 असेल तर बघा P ची किंमत आहे 3 आणि T ची किंमत आहे 2. आपल्याला हे उदाहरण दिलेलं आहे P गुणिले P अधिक 2 गुणिले P अधिक T अधिक T गुणिले T बरोबर किती. आता P च्या जागेवर आपल्याला 3 घ्यायचे आहे आणि T च्या जागेवर 2 घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला ही पदावली कंचे भागुबेब या नियमानुसार सोडवायची आहे. आता P म्हणजे 3, 3 गुणिले 3 अधिक 2 गुणिले P म्हणजे पुन्हा 3 गुणिले T, T म्हणजे 2 अधिक 2 गुणिले पुन्हा T, T म्हणजे 2. आता ही पदावली आपल्याला सोडवायची आहे. पदावलीच्या नियमानुसार कंस जर अगोदर असेल तर तो कंस सोडवायचा, त्यानंतर गुणाकार आणि भागाकार जी क्रिया क्रमाने आहे ती करायची. म्हणजे अगोदर आपण या ठिकाणी हा गुणाकार करणार आणि नंतर राहिलेली क्रिया. मग अगोदर आपण गुणाकार करून घेऊया. 3 गुणिले 3, 3 त्रिक 9 अधिक आता 2 गुणिले 3 बेत्रिक 6 आणि 6 गुणिले 2 6 दुणे 12 अधिक आता पुन्हा 2 गुणिले 2 यांचं जर उत्तर केलं तर ते किती येणार, बे दुणे 4. आता फक्त बेरीज राहिलेली आहे, मग तिघांची बेरीज आपण सोबत करू शकतो. 9 आणि 12 या ठिकाणी होणार 21 आणि 21 आणि 4 25 आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 25. प्रश्न नंबर 3, पुढीलपैकी कोणती समानता सत्य आहे? चार पर्यायांमध्ये चार समानता दिलेल्या आहेत, त्यातली कोणती समानता सत्य आहे? आता समानता म्हणजे काय तर अगोदर समजून घ्या. म्हणजे या ठिकाणी आपल्याला हे जे बरोबर चिन्ह दिसतंय, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे काही क्रिया दिलेल्या आहेत आणि डावीकडे काही क्रिया दिलेल्या आहेत. म्हणजे एक क्रिया असू शकते किंवा अनेक क्रिया असू शकतात. मग बरोबर चिन्हाच्या उजवीकडची क्रिया केल्यानंतर जे उत्तर येणार आहे तेच उत्तर डावीकडची क्रिया केल्यानंतर यायला पाहिजे. म्हणजे बरोबर चिन्हाच्या डावीकडे जर 10 आले तर उजवीकडे सुद्धा 10 यायला पाहिजे, म्हणजे ती समानता बरोबर आहे. मग आता बघूयात, आपण पर्याय क्रमांक 1 घेतलेला आहे, उत्तर काय येतंय. आता आपण डावीकडची क्रिया अगोदर करूया. डावीकडे आहे बेरीज 18 आणि 4 22. त्यानंतर पुन्हा आपण बरोबर चिन्ह लिहिले. आता 88 भागिले 4 हा भागाकार जर आपण करायला गेलो तर 4 दुणे 8, 4 दुणे 8 म्हणजे उत्तर आलं 22. म्हणजे बरोबर चिन्हाच्या उजवीकडे 22 उत्तर आलं, डावीकडे सुद्धा 22 उत्तर आलं. म्हणजे मित्रांनो ही समानता बरोबर आहे. म्हणजेच तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 4, पुढीलपैकी चुकीची पदावली कोणती? विद्यार्थी मित्रांनो आपल्याला चुकीची पदावली ओळखायची आहे. म्हणजे कोणती पदावली चुकीची आहे, चार पर्यायातील कोणती पदावली चुकीची आहे. आता पहिली पदावली या ठिकाणी मी लिहिलेली आहे, दुसरी लिहिलेली आहे. या दोन पदावली आपण सोडून बघूयात, त्यानंतर 3 आणि 4 सुद्धा आपण सोडवणार आहोत. मग आता पहिली पदावली आहे बघा, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे 14 आहे, मग डावीकडच्या क्रिया केल्यानंतर उत्तर 14 यायला पाहिजे, म्हणजे ही समानता बरोबर असेल, पण आपल्याला चुकीची ओळखायची आहे. चला अगोदर आपण गुणाकार करणार. पदावलीच्या नियमानुसार कंचे भागू बेव या नियमानुसार अगोदर कंस, त्यानंतर गुणाकार आणि भागाकार. जी क्रिया क्रमाने आहे ती अगोदर सोडवायची, म्हणजे गुणाकार असेल तर गुणाकार अगोदर सोडवा, भागाकार असेल तर भागाकार अगोदर सोडवा. अगोदर गुणाकार आहे 7 8 56 56 भागिले 4 बरोबर 14. आता भागाकार करायचा. मग आता 4ने जर 56ला भाग द्यायला गेलं तर 4 1 4, मग या ठिकाणी बाकी उरली 1 झाले 16, 4 चोक 16. मित्रांनो बरोबर चिन्हाच्या डावीकडे 14 उत्तर आलं आणि उजवीकडे 14 आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, ही समानता बरोबर आहे. आपल्याला चुकीची पदावली ओळखायची आहे, म्हणजे चुकीची समानता कोणती आहे. आता पर्याय क्रमांक आपण 2 सोडवणार. आता पर्याय क्रमांक 2 मध्ये 27 भागिले 3 गुणिले 3 बरोबर 9. मग आता सुरुवातीला भागाकार आहे, मग भागाकार अगोदर करणार. 3 9 27, भागाकार येणार 9 गुणिले पुन्हा 3 बरोबर 9. पुन्हा आता 9 आणि 3 यांचा गुणाकार करणार, 9 त्रिक 27 बरोबर 9. मित्रांनो ही पदावली ही समानता बरोबर आली का? तर नाही, कारण की बरोबर चिन्हाच्या उजवीकडे 9 आहे, डावीकडे 27 आले, म्हणजे ही पदावली चुकीची आहे आणि हेच आहे आपलं उत्तर. मग आता दुसरा पर्याय जर आपलं उत्तर असेल तर तिसरा आणि चौथा पर्याय सोडवण्याची आवश्यकता नाहीये, म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चुकीची पदावली आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 5, गटात न बसणारा पर्याय शोधा. आता 4 पदावल्या दिलेल्या आहेत, त्या आपल्याला सोडवाव्या लागतील. त्यामध्ये गटात न बसणारा पर्याय कोणता आहे त्या सगळ्या पदावल्या सोडवल्यानंतर आपल्या लक्षात येईल त्यामध्ये नेमकं आपल्याला काय सांगितलंय. एक एक पदावली सोडूया. पर्याय क्रमांक 1, आता 7 गुणिले 7 भागिले 7 गुणिले 5 बरोबर 35. मग आता या ठिकाणी गुणाकार आणि भागाकार अशा दोन क्रिया आहेत. जी क्रिया अगोदर आहे ती आपण अगोदर करणार. 7 7 49, त्यानंतर भागिले 7 गुणिले 5 बरोबर 35. आता पुन्हा 49 भागिले जर 7 केलं तर 7 7 49, उत्तर 7च येणार आहे. 7 गुणिले 5 बरोबर 35. आता 7 5 35, 35 बरोबर 35, म्हणजे मित्रांनो ही पदावली आलेली आहे बरोबर, पर्याय क्रमांक 1 आहे बरोबर. मग आता पर्याय क्रमांक आपण 2 घेतला, 12 वजा 3 वजा 5 अधिक 10 बरोबर 14. मग आता बेरीज आणि वजाबाकी या दोन क्रिया आहेत, जी अगोदर आहे ती अगोदर सोडूया. अगोदर बेरीज करूया, 12तून 3 गेले, खाली राहिले 9 वजा 5 अधिक 10 बरोबर 14. त्यानंतर पुन्हा वजाबाकी करूया, 9तनं 5 गेले, खाली राहिले 4 अधिक 10 बरोबर 14. त्यानंतर बेरीज 4 आणि 10 झाले 14, 14 बरोबर 14, म्हणजे पर्याय क्रमांक 2 ही पदावली सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर आता पर्याय क्रमांक 3 गुणिले अधिक आणि गुणिले, मग अगोदर आता गुणाकार करूया आणि त्यानंतर मग बेरीज, 5 त्रिक 15 अधिक 4 दोने 8 बरोबर 70. आता 15 आणि 8 किती झाले 23, 23 बरोबर 70 म्हणजे मित्रांनो ही पदावली चुकीची आली. बघा 23 बरोबर चिन्हाच्या डावीकडे 23 आणि उजवीकडे 70 आहे, म्हणजे हे उत्तर चुकीचं आहे किंवा ही पदावली चुकीची दिलेली आहे. आता पर्याय क्रमांक 4 आहे 10 वजा 2 गुणिले 3 अधिक 5 बरोबर 9. आता काय आहे अगोदर गुणाकार, गुणाकार बेरीज आणि वजाबाकी, पण सगळ्यात अगोदर आपण गुणाकार सोडवणार. 10 वजा आता 2 गुणिले 3 बेत्रिक 6 अधिक 5 बरोबर 9. पुन्हा करणार आता वजाबाकी, 10तनं 6 गेले खाली राहिले 4 अधिक 5 बरोबर 9. 4 आणि 5 झाले 9, 9 बरोबर 9. मित्रांनो 9 बरोबर 9 म्हणजे ही पदावलीसुद्धा बरोबर आहे. 1, 2 आणि 4 या पदावल्या बरोबर आहेत. चुकीची पदावली आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजे गटात न बसणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 6, पुढीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे? 1, 2, 3 आणि 4. चार पर्यायांमध्ये 4 पदावल्या दिलेल्या आहेत. सर्वात जास्त किंमत कोणत्या पदावलीची येते? चारही पदावल्या आपल्याला सोडून बघाव्या लागणार आहेत. आता पर्याय क्रमांक 1 वजाबाकी आणि गुणाकार अशा दोन क्रिया आहेत, तर अगोदर आपण करणार गुणाकार. 10 वजा आता 3 आणि 3, 3 त्रिक 9. आता फक्त वजाबाकीच आहे, 10तनं 9 गेले, खाली उरले 1, म्हणजे पहिल्या पदावलीचं उत्तर आलं 1. पदावली नंबर 2 गुणाकार आणि बेरीज आहे, तर अगोदर आपण गुणाकार करूया. 10 त्रिक 30, 30 अधिक 3, नंतर करणार बेरीज, 30 आणि 3 33. दुसऱ्या पदावलीचं उत्तर आलं 33. पर्याय क्रमांक 3 10 अधिक कंसात 3 अधिक 3, तर अगोदर आपण कंस सोडवतो, म्हणजे 10 अधिक लिहून घ्यायचे आणि 3 आणि 3 झाले 6. आता फक्त बेरीज करायची आहे, 10 आणि 6 झाले 16. तिसऱ्या पदावलीचं उत्तर आलं 16. त्यानंतर पर्याय क्रमांक 4 गुणाकार आणि बेरीज आहे, अगोदर गुणाकार करूया. 3 त्रिक 9 अधिक 10. आता फक्त बेरीज ही क्रिया आहे, 9 आणि 10 झाले 19. चौथ्या पदावलीचं उत्तर आलं 19. सगळ्यात जास्त किंमत कोणत्या पदावलीची आहे तर पर्याय क्रमांक 2, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 7, कोणत्याही संख्येला 1ने भागले असता येणारा भागाकार त्या संख्ये एवढा असतो, हा गुणधर्म अक्षरांचा वापर करून कसा लिहाल? बघा कोणतीही संख्या आहे आणि त्या संख्येला 1ने भागायचं तर भागाकार त्या संख्ये एवढाच यायला पाहिजे. मग अक्षरांचा वापर करून कोणत्या पर्यायामध्ये आपल्याला बरोबर दिलेलं आहे? कोणतीही संख्या म्हणजे आपण n मानलं, त्याला 1ने भाग द्यायचा आहे, म्हणजे कोणतीही संख्या भागिले 1. मित्रांनो या ठिकाणी n दिलेला आहे, कोणतीही संख्या भागिले तीच संख्या दिली, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आहे चुकीचा. बघा कोणतीही संख्या म्हणजे n मानलं, त्याला 1ने भाग द्यायचा, या ठिकाणी n नेच भाग दिलेला आहे, म्हणजे त्याच संख्येने भाग दिलेला आहे, म्हणजे या ठिकाणी भाग 1ने द्यायला पाहिजे होता, म्हणून पर्याय क्रमांक 1 चुकीचा.
पर्याय क्रमांक 2 जर बघितलं आपण तर कोणतीही संख्या म्हणजे आपण n मानलं, त्याला आपल्याला 1ने भाग द्यायचा आहे. कोणत्याही संख्येला जर 1ने भाग दिला तर उत्तर तीच संख्या येतं, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो n यायला पाहिजे होता. कोणतीही संख्या भागिले 1 बरोबर तीच संख्या, भागाकार त्या संख्ये एवढाच येतो, म्हणजे n एवढाच यायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 सुद्धा चुकीचा आहे, कारण की या ठिकाणी हा जो 1 आहे त्या 1 ऐवजी n यायला पाहिजे. मग आता पर्याय क्रमांक आपण 3 घेतला, कोणतीही संख्या म्हणजे n आणि त्याला जर आपण 1ने भाग दिला तर उत्तर त्या संख्ये एवढाच येतो, म्हणजे n. मित्रांनो पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. बघा आता मी करून दाखवतो. कोणतीही संख्या म्हणजे आपण मानलं 10, 10 भागिले 1 आणि उत्तर किती येणार आहे? तर मित्रांनो 10 भागिले 1 जर केलं तर 1च्या पाढ्यात 10 किती नंबरला आहे? 10 नंबरला, किंवा भागाकार किती येणार आहे? भागाकार 10च येणार आहे. म्हणजे बघा कोणतीही संख्या भागिले 1 उत्तर ती संख्याच येतं. बघा उत्तर 10 आलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. म्हणजे कोणतीही संख्या भागिले 1 बरोबर तीच संख्या उत्तर येतं. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 8, पुढे दिलेल्या पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती योग्य चिन्हे येतील? मित्रांनो एक पदावली दिलेली आहे ज्यामध्ये आहे 6 चौकट 2 चौकट 10 चौकट 5 चौकट 5 बरोबर 48. मग आता आपल्याला पर्यायांमध्ये वेगवेगळी चिन्हे दिलेली आहेत क्रमाने, मग यातल्या कोणत्या चिन्हांचा क्रम घेतल्यानंतर आपलं उत्तर बरोबर येईल? तर आता मी या ठिकाणी पदावली आणि त्यामध्ये पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 मधील चिन्हांचा वापर करून ही पदावली आता तयार करून घेतलेली आहे. फक्त ही पदावली आपल्याला सोडवायची आहे. बघा पर्याय क्रमांक 1 मधील जे चिन्हे आहेत ते या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 मध्ये मी बरोबर लिहिलेली आहेत. आता ही आपण पदावली सोडूया. भागाकार, वजाबाकी, गुणाकार आणि बेरीज. अगोदर सुरुवातीला भागाकार करूया. बे दोन्ही 4, बे त्रिक 6, त्यानंतर वजा, पुन्हा या ठिकाणी हा गुणाकार सुद्धा आपण करून घेऊ शकतो. दहावी पाचे 50 अधिक 5 बरोबर 48. आता 3 मधून 50 वजा करायचे आहे, तर 3 मधून 50 जाणार नाहीये, म्हणून मित्रांनो या ठिकाणी या पदावलीचा विषय सोडून द्या. ही पदावली या ठिकाणी काय होते, चुकलेली आहे. आता पर्याय क्रमांक आपण 2 कडे गेलो तर 6 गुणिले 2 अधिक 10 भागिले 5 वजा 5 बरोबर 48. तर आहे गुणाकार, त्यानंतर भागाकार. अगोदर गुणाकार करूया, त्यानंतर भागाकार करूया. 6 दुणे 12 अधिक 10 भागिले 5 जर केलं तर उत्तर येणार आहे 5 दुणे 10, त्यानंतर वजा 5 बरोबर 48. मग आता 12 आणि 2 14, 14तनं अगोदर ही बेरीज आणि नंतर वजाबाकी आपण सोबत करू शकतो. 14, 14तनं 5 गेले, खाली राहिले 9 बरोबर 48. मित्रांनो, ही पदावलीसुद्धा या ठिकाणी चुकलेली आहे. बघा, डावीकडं 9 आणि उजवीकडे 48 येतात, म्हणून पर्याय क्रमांक 2 आहे चूक. पर्याय क्रमांक 3, चिन्हांचा वापर मी ऑलरेडी केलेला आहे, फक्त ही पदावली सोडवायची. भागाकार, गुणाकार, त्यानंतर बेरीज आणि वजाबाकी. अगोदर भागाकार करूया. बेत्रिक 6 गुणिले 1, सॉरी गुणिले 10 आहे, अधिक 5 वजा 5 बरोबर 48. आता 10 आणि 3 यांचा गुणाकार करूया. द्रव्य त्रिक 30, 30 अधिक 5 वजा 5 बरोबर 48. मित्रांनो, 10मध्ये 30मध्ये 5 मिळवले झाले 35 आणि 35मध्ये पुन्हा अगोदर ही क्रिया आणि नंतर, म्हणजे याचं उत्तर आलं 30. ठीक आहे, एक स्टेप वाढवतो मी. 30 वजा 5 बरोबर 48. 30मधून 5 गेले, 10 अधिक 30 अधिक 5 35. उत्तर या ठिकाणी 35 येतं. 35मधनं 5 वजा केले, खाली राहिले 30. 30 बरोबर 48. मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 सुद्धा चुकीचा आहे. बरोबर चिन्हाच्या उजवीकडे 48 आहे, डावीकडे 30 आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 3 चुकीचा. आता पर्याय क्रमांक 4 बरोबर यायला पाहिजे. बघूयात बरोबर येतंय का. अगोदर भागाकार करूया, त्यानंतर गुणाकार. 6 भागिले 2 बेत्रिक 6 अधिक 10 वी 5 50 वजा 5 बरोबर 48. 3 आणि 50 झाले 53. 53 वजा 5 बरोबर 48. 53मधनं 5 कमी करा तर मित्रांनो बरोबर राहतात 48 बरोबर 48. आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 मधील चिन्हांचा आपण जर या ठिकाणी योग्य वापर केला तर ही पदावली बरोबर येते. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 9, पुढे दिलेल्या पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती चिन्हे येतील? बघा, आपल्याला एक पदावली दिलेली आहे 48 चौकट 6 चौकट 2 चौकट 5 चौकट 5 आणि या चौकटीच्या जागेवर आपल्याला पर्याय क्रमांक 1 2 3 आणि 4 यातील चिन्हे क्रमाने वापरायची आहेत. म्हणजे कोणता पर्याय बरोबर येतो तो आपण या ठिकाणी ओळखणार आहोत. ती पदावली आपल्याला सोडवायची आहे. आता या ठिकाणी प्रत्येक पदावलीमध्ये मी चिन्हांचा वापर करून ठेवलेला आहे, फक्त आपल्याला पदावली सोडवायची आहे. आता पर्याय क्रमांक 1 आपण सोडवतोय. आता बरोबर चिन्हाच्या डावीकडे 48 आहेत, म्हणजे आता उजवीकडे आपलं उत्तर, उजवीकडच्या क्रिया केल्यानंतर उत्तर 48 यायला पाहिजे. मग आता पदावलीच्या नियमानुसार या ठिकाणी गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी. अगोदर आपण गुणाकार सोडवणार. 6 दुणे 12 अधिक 5 वजा 5, मग 48 बरोबर 12 आणि 5 झाले 17 आणि 17मधून जर 5 गेले तर पुन्हा या ठिकाणी 12च राहणार आहे. मित्रांनो, 48 बरोबर 12 ही पदावली आहे चुकीची. बघा, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जेवढं उत्तर येतं तेवढंच उत्तर डावीकडे यायला पाहिजे. मग आता आपण जाऊया पर्याय क्रमांक 2 मधील पदावलीकडे.
या ठिकाणी आहे 48 भागिले 6 अधिक 2 वजा 5 बरोबर 5. बघा आता सुरुवातीला भागाकार, बेरीज आणि वजाबाकी, मग अगोदर भागाकार करणार. 48 भागिले 6, सहावी 8 48, म्हणजे भागाकार आला 8 अधिक 2 वजा 5. 8 आणि 2, 8 आणि 2 10 आणि 10मधून 5 गेले. सुरुवातीला ठीक आहे, एक क्रिया करूया. 8 आणि 2 10 वजा 5 बरोबर 5. मग आता 10 वजा 5, 10मधून 5 गेले, खाली राहिले 5 बरोबर 5. म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 मधील चिन्हे बरोबर आहेत. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 10, बी गुणिले 1/8 बरोबर 8 तर बी बरोबर किती? मित्रांनो या 10व्या प्रश्नामध्ये बीच्या जागेवर आपल्याला पर्यायांचा वापर करायचा आहे. बघूयात कोणता पर्याय बरोबर येतो. आता पर्याय क्रमांक 1 नुसार बी म्हणजे आपण 1 घेणार, म्हणजे 1 गुणिले 1/8 बरोबर 8. तर आता 1 घेतला म्हणजे 1 आणि 1 यांचा गुणाकार होणार. 1 आणि 1 यांचा जर गुणाकार केला तर तो किती येणार? एकच येणार आहे. म्हणजे बघा 1 गुणिले 1 आणि छेद जर आपण 8 घेतला बरोबर 8 केलं मित्रांनो तर 1 आणि 1 यांचा गुणाकार किती येतो? तर एकच येणार आहे, 1/8 बरोबर 8. मित्रांनो ही पदावली बरोबर होते का? तर ही पदावली बरोबर होत नाही. म्हणजे बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आहे 8 आणि डावीकडे 1/8, म्हणजे या ठिकाणी हे शेवटचं जे उत्तर आहे म्हणजे पर्याय क्रमांक 1 आहे चुकीचा. आता आपण पर्याय क्रमांक 2 घेऊया. पर्याय क्रमांक 2 म्हणजे 16, म्हणजे बी मध्ये आपण बीच्या जागेवर आपण घेणार 16, 16 गुणिले 1/8 बरोबर 8. आता 16 आणि 1 यांचा काय होणार? गुणाकार होणार, म्हणजे 16 गुणिले 1 छेद 8 बरोबर 8. बघा आता 16 आणि 1 यांचा जर गुणाकार केला तर तो किती येणार आहे? 16च येणार आहे. 16 छेद 8 बरोबर 8. मग आता 16 आणि 8 यांचा जर भागाकार केला तर 8 दुणे 16, 2 बरोबर 8. म्हणजे मित्रांनो ही पदावली सुद्धा येते चुकीची. मग आता 3 नंबरचा पर्याय त्यानुसार आपण 64 घेणार. बीच्या जागेवर आपण 64 घेणार, म्हणजे 64 गुणिले 1/8 बरोबर 8. बघूया आता 64 आणि 1 यांचा होणार गुणाकार. 64 गुणिले 1 छेद 8 बरोबर 8. आता 64 गुणिले 1 किती होणार? तर 64च होणार, भागिले 8 बरोबर 8. आता 8 भागिले 64 भागिले 8 यांचा जर आपण भागाकार केला तर किती येणार आहे? 8 8 64, म्हणजे या ठिकाणी बरोबर चिन्हाच्या डावीकडचं जे उत्तर येणार आहे ते येणार आहे 8च, म्हणजे 8 बरोबर 8. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला 64 दिलेला आहे. बीच्या जागेवर जर आपण 64 घेतला तर ही पदावली बरोबर येते, म्हणजे बरोबर चिन्हाच्या उजवीकडे 8 उत्तर येते आणि डावीकडे सुद्धा 8 उत्तर येते. 10वा प्रश्न हा मी तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर सांगण्यासाठी ठेवत असतो, पण मला असं वाटलं विद्यार्थ्यांना हा थोडा प्रश्न अवघड जाऊ शकतो, म्हणून हा प्रश्न मी या ठिकाणी सोडून दाखवलेला आहे. मित्रांनो, स्वाध्याय 12.1 या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अजूनही बरेच विद्यार्थी असे आहेत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.